आणि एक महत्त्वाची बातमी भांडूपमधली. मुंबईतल्या भांडुप परिसरातल्या सोनापूरमध्ये दोन जणांची हत्या झाली आहे. एक जण गंभीर जखमी, जखमींवरती फोर्टिस रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भांडुप पोलीस आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. माझे सहकारी अमोल पेडणेकर आपल्या संपर्कात आहेत. अमोल, अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे, काय नेमकी माहिती आहे आणि कुठं घडला हा प्रकार?
नक्कीच अजित, भांडूपच्या सोनापूर परिसर आहे, त्या परिसरात संध्याकाळी साडेचारच्या सुमारास एक घटना घडली आहे. ही जी संपूर्ण जी घटना आहे ती एका भाजी विक चा जो स्टॉल होता, भाजी विक्रेत्यांनी लावण्यात आलेला होता. त्यांच्यामध्ये भाजी विक्रीचा स्टॉल आहे तो कोण लावणार याच्यावरून त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादामध्ये या दो दोन ते तीन जणांमध्ये मोठी हाणामारी झाली आणि त्यामध्ये चाकूने वार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर तिसऱ्याला गंभीर जखमी झालेला आहे, त्याला फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. नेमकं अद्यापही ही प्राथमिक माहिती मिळते आहे पोलिसांकडून, परंतु आणखी याच्या मागची काही कारणीमांसा आहे ती अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान ह्या संपूर्ण भर दुपारच्या सुमारास घडलेल्या रस्त्यावर घडलेल्या या घटनेमुळे भांडूपमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. संपूर्ण ज्या परिसरात पोलीस दाखल झालेले आहेत आणि नेमकी ही हत्या नेमकी कशामुळे झालेली आहे त्याच्या मागचे ऍक्च्युअल फॅक्ट्स आहेत हे शोधून काढण्याचा पोलीस प्रयत्न करत आहेत. अजित.
अमोल, धन्यवाद या सविस्तर माहिती करता आपल्या.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.